नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर महानगरपालिकेकडून उपरोक्त संदर्भान्वये जाहिरात प्रसिद्ध करून वर्ग अ अराजपत्रित ते वर्ग ड मधील आस्थापनेवरील विविध संवर्गातून एकूण 302 पदे भरण्याबाबतची पदभरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. सदर जाहिरातीमध्ये आवश्यक असणारी शैक्षणिक अर्हता व इतर बाबीची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून दिनांक 31 डिसेंबर 2023 अखेर अर्ज मागविण्यात आले होते. याद्वारे सदर पदभरतीमध्ये अर्ज केलेल्या अर्जदार यांना कळविण्यात येते की उपरोक्त पदभरती जाहिरातीमध्ये नमूद पदाच्या लेखी परीक्षा दिनांक 15 फेब्रुवारी 2024 ते दिनांक 17 फेब्रुवारी 2024 या कालावधीत TCSकडून निश्चित केलेल्या विविध शहरातील विविध परीक्षा केंद्रावर होणार आहेत. सदर परीक्षाकरिता संबंधित अर्जदार यांना SMS किंवा ईमेलद्वारे माहिती देण्यात येत आहे. तसेच सोलापूर महानगरपालिकेच्या अधिकृत वेबसाईटवर www.solapurcorporation.gov.in या संकेतस्थळावर रिक्वायरमेंट नोटीसमध्ये येत्या काही पुढील दिवसात प्रवेशपत्र हॉल तिकीटबाबत दिलेल्या लिंकवरून उमेदवारांनी परीक्षा प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यावे. प्रवेशपत्रावर नमूद परीक्षा या नमूद दिवशी, वेळामध्ये व परीक्षा केंद्रावर होतील. याबाबत काही शंका असल्यास TCS helpline या नंबरवर संपर्क साधावा. परीक्षार्थी यांच्याकडे प्रवेशपत्र नसल्यास उमेदवारास परीक्षा केंद्रावर प्रवेश दिला जाणार नाही. या सर्वस्वी जबाबदार परीक्षार्थी असेल याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. सदर परीक्षा शासनमान्य TCSकडून ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहेत. सबब नोकरी लावून देतो अशा कुठल्याही आमिषाला किंवा भूलथापांना बळी पडू नये. नोकरी लावून देण्यासंदर्भात कोणी पैशाची अथवा कोणत्या अन्य वस्तूची मागणी केल्यास याबाबत पोलिसांकडे तक्रार करावी, असे आवाहन महापालिकेच्या वतीने करण्यात आले आहे.